नमस्कार. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हरतालिकेचं व्रत महिला करत असतात. अनेक राज्यामध्ये याला तीज असंही म्हणतात. हे व्रत भगवान शंकराला आणि माता पार्वतीला समर्पित आहे. पौराणिक मान्यतेनुसार कुमारी कन्या हे व्रत चांगला मनासारखा पती मिळण्यासाठी करतात, तर लग्न झालेल्या महिला हे आपलं सौभाग्य अबाधित राहावं यासाठी हरतालिकेचं व्रत करत असतात. हे व्रत करूनच माता पार्वतीनं आपला मनासारखा वर म्हणजेच भगवान शंकराची प्राप्ती केली होती. यावर्षी सहा सप्टेंबरला महाराष्ट्रभरात हरतालिकेची पूजा केली जाणार आहे. तर मग जाणून घेऊया हरतालिका पूजा आणि हरतालिकेचे व्रत कसे करावे ते. हरतालिका तिथी, हरतालिका शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिटं असेल. हरतालिका ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल आणि अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवी योग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल, जे सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. धन्यवाद.